नागपूर येथे आला आहात. शिक्षणाच्या पवित्र कामामध्ये फार मोठं योगदान तुम्ही सर्व मंडळी देत आहात आणि तुमचे काही न्यायिक प्रश्न आहेत, न्यायिक मागण्या आहेत की पन्नास टक्के कर्मचाऱ्यांना सरकारनं सेवेमध्ये कायम करून घेतलं आणि राहिलेले तीन हजार तीनशे अठ्याहत्तर जे कर्मचारी आहेत त्यांना सेवेमध्ये कायम करावं, ही एक रास्त भावना घेऊन तुम्ही नागपूरमध्ये आलाय. मागं जेव्हा मार्च मध्ये तुमचं मुंबईमध्ये आंदोलन झालं आणि त्या आंदोलनाच्या दरम्यान राज्य सरकारनं एक समिती गठीत केली आणि त्या समितीमध्ये मी जेव्हा विधान परिषदेचा आमदार होतो तेव्हा आमच्या सहकारी मनीषाताई कायंदे आणि आमचे दुसरे सहकारी कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब जेव्हा माझ्याकडे आटपाडी आणि जतची टीम आली तेव्हा मी दोन तीन वेळा माननीय कायंदे मॅडम आणि म्हात्रे साहेबांच्याकडं तुम्ही समितीचा तात्काळ अहवाल द्यावा अशी विनंती त्यांच्याकडे केली होती. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला त्या समितीनं अत्यंत चांगला तुमच्या बाजूने अहवाल दिला. मी समितीचं सर्वप्रथम मनापासून आभार व्यक्त करतो. समितीने जी शिफारस केलेली आहे की महाराष्ट्र सरकारच्या ग्राम विकास खात्यामध्ये, जिल्हा परिषदांमध्ये, महानगरपालिकामध्ये जी समकक्ष पद आहेत त्या पदावरती आपल्या सर्वांना सेवेत कायम करून घेण्यात यावं. तुम्हाला माहित आहे, राज्यामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात सर्व घटकांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून क्रांतिकारी निर्णय घेतले जातात आणि मी तुम्हाला हे सांगण्यासाठी आलो आहे की तुमच्या भावना माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावरती आजच मी इथून गेल्याच्या नंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटून की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तुम्ही सर्वजण यशवंत स्टेडियम वरती आलाय आणि त्यांना सेवेमध्ये ज्या समितीनं शिफारस केलेली आहे त्या शिफारसीनुसार या सर्व मंडळींना कायम करण्यात यावं अशी तुमची भावना माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या पर्यंत पोहोचवतो. आणि तुम्हाला सांगतो, इथं जेवढे सगळे आंदोलन सुरू आहेत प्रत्येकाला न्याय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलाय. आता मी इकडे येत असताना पोलीस पाटलांचं फार मोठं आंदोलन मोर्चा सुरू होता. तीन हजार रुपयाचं मानधन पोलीस पाटलांना होतं. तीनचं सहा, सातचं पंधरा माननीय मुख्यमंत्री महोदयांनीच केलाय. कोतवालांचं आंदोलन तुम्ही बघताय, कोतवालांना दोनशे पाचशेच्या वर कधी त्यांच्या मानधनामध्ये वाढ झाली नव्हती, परंतु आज महाराष्ट्रातल्या सगळ्या कोतवाल बंधूंना पंधरा हजार रुपये मानधन देण्याचा क्रांतिकारी निर्णय सरकारनं घेतलाय. मग आपल्या अंगणवाडी ताई, सेविका ताई असतील, मदतनीस ताई असतील, आज उमेदच्या सगळ्या महिला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे येणार आहेत. त्यामुळं तुमचं जे काम आहे हे जे शालेय शिक्षणमध्ये अत्यंत महत्वाची भूमिका तुम्हा सर्व मंडळींची राहिलेली आहे आणि याची जाणीव सरकारला शंभर टक्के आहे. मी तुमचा वकील म्हणून मी राज्य सरकारकडे तुमची बाजू लावून धरेन, एवढंच या निमित्तानं सांगतो. तुम्हाला यामध्ये कुठलाही त्रास होणार नाही आणि तुमची मागणी सरकारकडून मान्य घेण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे प्रयत्न करू, एवढं या निमित्तानं बोलतो आणि थांबतो.